नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत रवा बिस्किट. त्यासाठी इथं मी पाव कप तूप घेतलं आहे. तूप असंच घ्यायचं रूम टेम्परेचरचं, खूप जास्त घट्ट घ्यायचं नाही आणि वितळवलेलं पण घ्यायचं नाही. ते आता एका भांड्यात काढून घेऊ. पाव कप किंवा मोठे चार चमचे तूप घे. आता त्याच्यामध्ये कोमट दूध टाकून घ्यायचं. हे मेजरिंग कपनं एक कप दूध आहे मोजून घेतलं आहे मी वाटीत ओतून. मला दुसरं साहित्य मोजण्यासाठी कप हवा होता. दूध कोमटच घ्या. आणि आता त्याच कपानं एक कपाला थोडीशी कमी इतकी साखर घ्यायची. तुम्हाला कमी गोड हवे असेल तर कमी घ्या, पण मी जे प्रमाण घेतलं आहे त्याच्यासाठी एवढी साखर एकदम योग्य आहे. आता ही साखर वितळून घ्यायची. इथं साखर विरघळली आपली. आता याच्यामध्ये आपण दोन कप बारीक रवा टाकणार आहोत. रवा बारीकच घ्या किंवा बारीक नसेल तर मिक्सरमध्ये फिरवून घ्या. ते एक कप टाकलाय, आणखी एक कप टाकू आणि अर्धा कप याच्यात गव्हाचं पीठ टाकू आपण. तुम्ही मैदा पण टाकू शकता, पण गव्हाच्या पिठाने खूप छान कलर येतो बिस्किटांना. आणि याच्यात दोन मोठे चमचे मिल्क पावडर टाकून घेऊ. आता याच्यात खोबऱ्याचा किस किंवा डेसिकेटेड कोकोनट टाकून घेऊ. तुम्हाला नसेल आवडत तर नका टाकू, पण याने चव छान येते बिस्किटांना. कोकोनट कुकीज सारखे लागतात. आणि विलायची टाकायची, चिमूटभर मीठ टाकायचं. तुम्ही याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्स पण टाकू शकता असेल तर. आता हे मिक्स करून घेऊ. आता हे सगळं मिक्स झालं आहे आपलं, बघू शकता. आता हे थोडंसं सैल वाटतंय, पण आपण याला दहा मिनिट झाकून ठेवणार आहोत. आता दहा मिनिटानंतर याला बघू. आता इथे दहा मिनिट झालेत, बघू शकता आपलं मिश्रण एकदम घट्ट घट्ट झालंय किंवा आपल्याला जसं पाहिजे तसं झालंय. आपल्या रव्याने सगळं दूध शोषून घेतलंय, रवा फुगलाय. आता तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे बिस्किट करून घ्या. मी गोल घेतलेत.
थोडासा गोळा घ्यायचा आणि हातावर प्रेस करून घ्यायचा. तुमचं जर हे मिश्रण घट्ट झालं असतं तर याच्यात तुम्ही थोडंसं दोन चमचे दूध टाकू शकता किंवा पातळ झालं तर थोडंसं गव्हाचं पीठ किंवा रवा घालू शकता. आता याचप्रमाणे आपण एकसारखे गोळे घेऊन बिस्किटं करून घेऊ. गोळा घ्यायचा आणि थोडासा प्रेस करायचा हातावर. आता बिस्किटं बनवून घेऊ सगळे. आणि इकडे तेल तापायला ठेवले. तेल खूप जास्त गरम नाही होऊ द्यायचं, मीडियम हीटवरच तळून घ्यायचे आहेत आपल्याला आपले बिस्किटं. आता याच्यामध्ये बिस्किटं टाकून घेऊ. जेवढे मोकळे बसतील तेवढेच बिस्किटं टाकायचे, खूप जास्त गर्दी नाही करायची. आणि याला अजिबात हलवायचं नाही, ते आपोआप सुटतील कढईपासून, तेव्हाच याला पलटी करायचं. तीन चार मिनिटानंतर बघू शकता आपले बिस्किटं हलायला लागलीत. आता आपोआप सुटले ते कढईपासून. आता याला पलटी करून घेऊ. सगळे बिस्किटं पलटी करून घेतले. आता दुसऱ्या बाजूने पण तळून घेऊ. गॅस कमीच ठेवायचा आहे, पूर्ण बिस्किट तळेपर्यंत गॅस कमीच ठेवायचा आहे, अजिबात गॅस वाढवायचा नाही, नाहीतर आपलं बिस्किट वरून जळेल आणि आतमध्ये कच्चं राहील. बघू शकता तुम्ही आपल्या बिस्किटांना खूप छान अशा क्रॅक्स गेलेत. आता तळून झाले तिथं बिस्किटं काढून घेऊ. आणि आता दुसरी बॅच टाकून घेऊ याच्यामध्ये. ही पण बॅच आपली तळून झाली आहे दोन्ही बाजूने. आता काढून घेऊ आणि याच पद्धतीने सगळे बिस्किटं तळून घेऊ.
एक महिना टिकणारी घरच्या घरी ही बिस्किटं तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा. मैदा खाण्याच्या ऐवजी रव्याची बिस्किटं करायला पण सोपी. एक वेळ नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.